मे महिन्यात देशाच्या बहुतांश भागांमध्ये कमाल तापमान सामान्यपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे आणि उत्तर मैदानी प्रदेश, मध्य प्रदेश आणि द्वीपकल्पीय भारताच्या सीमेला लागून असलेल्या भागात उष्णतेच्या लाटेच्या दिवसांची संख्या अधिक असण्याची शक्यता आहे. हवामान विभागाचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की 5 सक्रिय पश्चिम विक्षोभामुळे एप्रिलमध्ये नियमित अंतराने उत्तर आणि मध्य भारतात पाऊस आणि गारपीट झाली. हवामान खात्याच्या आकडेवारीनुसार असे दिसून आले की यावर्षी एप्रिलमध्ये उष्णतेच्या लाटेची परिस्थिती 2023 पेक्षा वाईट होती, जे आतापर्यंतचे सर्वात उष्ण वर्ष होते. हा ट्रेंड मे महिन्यातही कायम राहण्याची शक्यता आहे. दक्षिण राजस्थान, पश्चिम मध्य प्रदेश, विदर्भ, मराठवाडा आणि गुजरातमध्ये 8 ते 11 दिवस उष्णतेची लाट राहील असे महापात्रा यांनी सांगितले. राजस्थान, पूर्व मध्य प्रदेश, पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश आणि छत्तीसगडचा उर्वरित भाग, अंतर्गत ओडिशा, गंगा किनारी बंगाल, झारखंड, बिहार, उत्तर आतील भागातील या महिन्यात 5 ते 6 दिवस उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.